काय मी काय सत्तेत गेलो मी काय सत्तेत गेलो नव्हतो त्याचा असं बच्चू कडू म्हणाले शिंदे संघटनेचा पार पडला माध्यमांशी बोलताना आवास योजनेवरून कडूंनी सरकारचे काम उपडले सत्तेतून बाहेर काढलं तरी चालेल असा इशारा यावेळी बच्चू कडू यांनी दिला आहे आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत आम्ही त्याची पर्वा करत नाही मी काही सत्तेत गेलो नव्हतो त्यांचेच फोन मला आले होते लक्षात घ्या हे पूर्ण भारतभर योजना आहे आणि ही योजना शहरासाठी अडीच लाख देतं आणि शहरात मागील त्याला घर देतं पण पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारची हीच योजना जेव्हा गावात जातं तेव्हा त्याला काही अटी शर्ती घातल्या जातं आणि ते गावात आली का सव्वा लाखाची होतं तर हा अपमान आहे आणि आम्ही अशा फाटक्या घराला मोदीजीचं पोस्टर लावणार आहोत किंवा हा अन्याय अन्याय का शहरातल्या लोकांना अडीच लाख आणि गावातल्या लोकांना सव्वा लाख का मताची किंमत आमची सारखीच आहे आणि मग लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जातीय वाद निर्माण करत असेल अशा प्रकारची विषमता निर्माण करत असेल तर त्याचा आम्ही रोकठोक आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चाल आम्ही त्याची परवा करत नाही आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो त्यांचेच फोन मला आले होते लक्षात घ्या मला असं वाटतं का अजून निवडणुका लागायच्या आणि त्या पिक्चरचा पिच्च, आहे अजून सुरू व्हायचा आहे आणि जेव्हा